नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामींच्या प्रिय बाळानो, तुम्ही जर या संदेशापर्यंत आला आहात आणि तुमची दृष्टी या संदेशाकडे आली असेल तर तुम्ही ते असेच आले नसून स्वामींनी तुम्हाला इथंपर्यंत आणले आहे. कारण हे ऐकण्यासाठी तुमच्या जीवनात आता असे परिवर्तन तुम्ही अनुभवणार आहात जिथे सर्व काही नीट होणार आहे. या ठिकाणी देवाचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होताना दिसून येतील. तुमच्यासाठी अशा अनेक संधी स्वामी तुमच्यासाठी जीवनात स्थैर्य प्राप्त होईपर्यंत देत आहेत. जे काही आर्थिक अडचणी मागील काळात तुम्हाला येत होत्या, आता त्या तुम्हाला पुढील काळात भासणार नाहीत. देव तुम्हाला इतका समक्षपणे उभे करू इच्छितात की तुम्हाला कधी कुणापुढे हात पसरण्याची आवश्यकता पडणार नाही. देव म्हणतात की तुला तुझ्या कार्यावर विश्वास ठेवावे लागेल, माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेवावा लागेल, तुझ्यासाठी ते सर्व काही मिळेल. आता विश्वासाने पुढे जाण्यासाठी होय स्वामी टाईप कर. स्वामींचा दिव्य आशीर्वाद तुम्ही प्राप्त करत आहात. हा नुसता संदेश नसून स्वामींचा तुमच्यासाठी दिव्य आशीर्वाद आहे. स्वामी म्हणतात की तुम्ही जी प्रार्थना देवाकडे खूप दिवसापासून वर्षानुवर्ष करत आहात ती तुम्हाला सत्यात उतरताना दिसेल. बाळा, स्वामी पुढे ही प्रार्थना करा की ज्याच्या सर्व काही इच्छा पूर्ण करून स्वामी देव सतत त्यांच्यावर आशीर्वादाचा वर्षाव करतील. हे स्वामी देवा, आज मी तुमच्यापुढे ही प्रार्थना करत आहे की देवा, हे माझे गोड प्रार्थना तुम्ही मानून घ्या. हे परमशांतीच्या स्रोता, हे स्वामी समर्था, हे स्वामी राया, तू सदा सर्व काळ माझ्या हृदयात निसावा असावे. तू मला हृदयातून सतत मार्गदर्शन देत आहेस. पण हे दत्ता, हे स्वामी समर्थ, हे दिगंबराया, माझ्यात असणारे वाईट विचार तुम्ही दूर करा. माझे हे चंचल मन मला तुमच्यापासून दूर नेते. कित्येकदा ते त्याच्या विरोधात इतके हरून जाते की मला तुमच्याकडे येण्याला गुरुवार आणि दिवस सापडत नाही. हे गुरुराया, खूप काही मनाला स्थिर करावे असे वाटते. देवा, माझ्या मनाला तुम्ही स्थिर ठेवा. देवा, हे स्वामीराया, माझ्या मनाला स्थिर करा. हे गुरुराया, तुम्ही कृपावंत आहात. तुम्ही माझ्यावर दया करा. मला तुमच्या अनन्य भक्तीची शक्ती द्या. या भक्तीच्या शक्तीने मी माझ्या चंचल मनावर ताबा मिळवेल, त्याला शांत करेल आणि तुमच्या सेवेमध्ये अनंतकाल माझे मन गोडी लावून कार्य करत राहील. आणि जे तुमचे कर्म संकेत आहेत ते मी स्वीकारेल आणि तुमचा हुकूम मी मान्य करेन, तुमच्या आज्ञेचे पालन करेल आणि तुम्हाला अपेक्षित असणारी सर्व सेवा मी घडवण्यासाठी आणि घडवून घेण्यासाठी मी तुमची दिव्य शक्ती स्वीकारत आहे. माझ्या जीवनाची अभिव्यक्ती तुम्ही आहात तुम्ही माझी आई आहात, माऊली आहात. हे देवा, हे स्वामीराया, माझ्यावर तुमची कृपा अखंड राहू देत. मला तुम्ही जे काही कर्म देत आहे त्याचे माझे मन लागावे, मी त्यात दिव्य काहीतरी करावे असा आशीर्वाद मला द्या. हे देवा, मी तुझा बालक आहे, तू माझी माता आहे. माझे मार्गदर्शन तुम्ही करा. मला त्या मार्गावर विनम्रपणे चालण्याची बुद्धी द्या. माझ्या जीवनातील अडचणी दूर होऊन मला सुखाचा मार्ग दिसेल असे मार्गदर्शन करा. मला प्रेरणा द्या. माझ्या हातून काही चांगले कर्म घडवून घ्या. देवा, मी माझ्या मनाने तुझ्या चरणी शरण आलो आहे. तो मार्ग मला दाखवा ज्यावर मी चालून सत्याचा मार्ग आत्मसात करेल आणि तुमच्यासोबत राहून मी इतरांचे कल्याण करण्यासाठी एक पाऊल पुढे येईल. कधीच तो मार्ग सोडणार नाही. हे माझ्या पिता परमपिता, मला ती सद्बुद्धी द्या, त्यामुळे मी काही चांगले कर्म करू शकेल. स्वामी समर्थ, सतत प्रसरण पावणाऱ्या ब्रह्मांडरूपी वडाच्या झाडाचे मुळाशी व स्वरूप तूच आहेस. तूच माझा भोळाशंकर आहेस. तूच माझी माता पार्वती आहेस. तुझे अस्तित्व चराचरात आहे. हे आई, आज ब्रह्मांडांना, माझ्या पालकांना तुझे अस्तित्व दिसून दे. स्वामी, तुला अनंत अनंत कोटी धन्यवाद. हे गुरुराया, माझ्याकडून काही चुकीचे कर्म घडत असतील तर मला त्यासाठी मोठे मन करून क्षमा कर आणि त्या चुका माझ्याकडून परत होणार नाही याची शाश्वती दे. माझ्या पापाचे पालन व्हावे यासाठी मला तो उत्तम मार्ग दाखवा अशी प्रार्थना प्रतिदिवशी स्वामी समर्थांना करा. स्वामी नक्कीच तुमची प्रार्थना ऐकतील यावर संपूर्ण विश्वास ठेवा. स्वामी म्हणतात की बाळा, उपवास हा नेहमी अन्नाचाच का करावा? कधी कधी वाईट विचाराचाही करावा लागतो. कधीतरी उपवास अहंकाराचाही करावा, कधी उपवास मीपणाचाही करावा. कायमस्वरूपी सेवेचा दुष्काळ संपवून स्वामी समर्थ चराचरी तुम्हाला मार्ग दाखवतील आणि तो सेवेचा मार्ग तुमच्यासाठी अखंड संकल्प करून करून घेतील. आता तुम्ही तो संकल्प पूर्ण करण्यासाठी तयार राहा. स्वामी म्हणतात की बाळा, सुखापुढे कुणापुढे हात पसरू नका, वेळ जाईल. त्यापेक्षा दुःखाची दोन हात करा, चांगली वेळ नक्कीच येईल. जर तुम्ही तुमच्या कार्यावर आणि तुमच्या देवावर विश्वास ठेवतात तर तुम्हाला कुठेही आणि कुणापुढे झुकण्याची आवश्यकता कधीच पडणार नाही. स्वामींचे हे उद्देश जर तुम्हाला सत्याचा मार्ग दाखवत असतील तर त्यावर चालण्यासाठी तत्पर राहा. स्वामींचे आशीर्वाद निरंतर तुमच्या दिशेने येतील आणि तुमच्या जीवनातील दुःख दूर करतील.
स्वामींचा आशीर्वाद निरंतर तुमच्या दिशेने येऊन तुमचे कल्याण होईल. तुम्ही जर स्वामींच्या शक्तीवर आणि स्वामींच्या संदेशावर विश्वास ठेवत असाल तर होय स्वामी देवा, मी तुमच्यावर विश्वास ठेवतो अशी कमेंट करायला विसरू नका. स्वामी माऊली, मी तुझे प्रिय बाळ आहे अशी कमेंट करायलाही विसरू नका. स्वामी देव सतत तुमच्या पाठीशी उभे आहेत. स्वामी म्हणतात की बाळा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मी तुझे सतत सदैव रक्षण करत आहे. तुझ्यासोबत नकारात्मक विचार दूर करण्याचे कार्य मी करत आहे. तुम्हीही स्वामींच्या कार्यात विलंब न लावता स्वामींवर विश्वास ठेवा आणि तुम्हाला ते सर्वोत्तम देण्यासाठी काय घडत आहे ते पहा, कारण तुमच्यासाठी सर्वोत्तम काळ येणार आहे. तेव्हा निश्चित राहा. स्वामी शक्तीवर आणि स्वामींच्या आशीर्वादावर जो कोणी विश्वास ठेवतो त्याला ते सर्व काही प्राप्त होते. जेव्हा काही अशक्य गोष्टी तुम्हाला जाणवू लागतात तेव्हा स्वामी तुमच्यासोबत दिसतात आणि जेव्हा स्वामींवर विश्वास ठेवाल तेव्हा तुमच्यासाठी तेही शक्य करतील. स्वामी म्हणतात की मी अशक्य गोष्टींना शक्य करणारा देव आहे. तुझ्या दिशेने माझे आशीर्वाद घेऊन तुझ्यासाठी आज तुला जे काही अशक्य वाटत आहे ते मी शक्य करेल. माझ्यासाठी काहीही अवघड नाही. बाळा, तू निश्चित राहा. तुझ्या दिशेने माझे आशीर्वाद आणि चमत्कार येत आहेत. सुखपूर्वक तू मनामध्ये प्रेम धरून राहा. आनंदी विचारात नकारात्मक ऊर्जा नाहीशी होईल आणि तुझे कल्याण नाहीशी होईल. हे सेवा तू अर्पण कर. हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुझे खूप खूप आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.